जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दरासंदर्भात अत्यंत महत्त्वा महत्त्वाचे अपडेट जे आहे ती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या all news Marathi two point zero चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला जे आहे ते कांद्याच्या दरासंदर्भात अपडेट पाहायला मिळतील. खूप सारे जे आहे ते कांदा उत्पादक शेतकरी व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत, तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर इथे अपडेट पाहू शकता. मध्यंतरी चाळीस रुपयांवर गेलेल्या कांद्याने शेतकऱ्यांच्या आशा दाखवली होती, पण निर्यात बंदी जाहीर झाली व या भावाला ग्रहण लागले. त्यानंतर भाव गडगडतच गेले. आता नवीन लाल कांद्याची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढली आहे. तुलनेत लाल कांद्याची मागणी घटली आहे, त्यामुळे आता कांद्याचे भाव आणखीनच घसरले. मागील दोन दिवसात दर क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपयांनी घसरले असून शनिवारी लिलावात सरासरी एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दर कांद्याला मिळालेला आहे. किरकोळ बाजारात कांदा सध्या वीस ते पंचवीस रुपये विकला जात आहे. भाव गडगडल्याने शेतकरी पुन्हा निराश झाले आहेत. तर कांदा भाव पुढे वाढेल की पडेल याबाबतचा एक अंदाज पाहू शकता इथे. सध्या मार्केटमध्ये पिंपळगाव, लासलगाव, चांदवड, सायखेडा, येवला, कळवण, बांगलाना, मालेगाव, देवळा तालुक्यात लाल कांद्याची आवक दहा टक्क्यांनी वाढली आहे. तसेच उत्तरेकडील शहरांमध्ये नाफेड आणि एन सी सी एफच्या वतीने पंचवीस रुपये किलो दराने कांदा विक्री करत असल्याने व्यापाऱ्यांकडील कुणीही कांदा मागणी करत नाही, अशा प्रकारचे चित्र आहे. डिसेंबर अखेरीपासून लाल कांद्याची आवक वाढण्यास सुरुवात होते. आता मार्केटमध्ये पुढील आठवड्यापासून नाशिक जिल्ह्यातील लाल कांद्यासह गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या ठिकाणी कांदा येईल, त्यामुळे आता हे दर आणखीन घसरतील अशी शक्यता पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे जे आहे ते कांदा विकण्याआधी हा व्हिडिओ पहा. अशा प्रकारे जे आहे ते तुम्हाला थंबनेलवरती पाहायला मिळालेले असेल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.